नमस्कार, मी नेहा उत्तम राणे. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा गट दुसरा या स्पर्धेत मी भाग घेत असून मी आता माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे एक मुलगी. मुलगी म्हणून नेहमी ती कमी पडली. मुलगी म्हणून नेहमी ती कमी पडली. कोणी त्रास दिला तरी कोणाला न दाखवता ती मनातल्या मनात रडली. कोणी त्रास दिला तरी कोणाला न दाखवता ती मनातल्या मनात रडली. नेहमीच ती दुसऱ्यांसाठी जगली. नेहमीच ती दुसऱ्यांसाठी जगली. स्वतःच्या मनाचं न ऐकता बाकीच्यांना हवं तसं वागली. स्वतःच्या मनाचं न ऐकता बाकीच्यांना हवं तसं वागली. तिला समजून घेता आलंच नाही कोणाला. तिला समजून घेता आलंच नाही कोणाला. पण नेहमी कोणी काही बोलल्यावर त्रास झाला खूप तिच्या मनाला. पण नेहमी कोणी काही बोलल्यावर त्रास झाला खूप तिच्या मनाला. दुसऱ्यांसाठी तिने नेहमी स्वतःला घडवलं. दुसऱ्यांसाठी तिने नेहमी स्वतःला घडवलं. पण लोकांनी तिला कोणत्या ना कोणत्या कारणावरून मुद्दाम रडवलं. पण लोकांनी तिला कोणत्या ना कोणत्या कारणावरून मुद्दाम रडवलं. स्वतःची स्वप्न तिने नेहमीच बाजूला ठेवली. स्वतःची स्वप्न तिने नेहमीच बाजूला ठेवली. एक स्त्री म्हणून ती नेहमीच सगळी जेवून झाल्यावर जेवली. एक स्त्री म्हणून ती नेहमीच सगळी जेवून झाल्यावर जेवली. दुसऱ्यांमुळे ती स्वतःचं जगणंच विसरली. दुसऱ्यांमुळे ती स्वतःचं जगणंच विसरली. पण कधीतरी कोणाशी बोलताना बघितलं तरी लोकांनी तिच्याबद्दल अफवा पसरवली. पण कधीतरी कोणाशी बोलताना बघितलं तरी लोकांनी तिच्याबद्दल अफवा पसरवली. धन्यवाद.